श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या श्री स्वामी समर्थ भक्त या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ऐकणार आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा कशी करावी जेणेकरून आपल्याला सेवेचं फळ लवकरात लवकर मिळेल. चला मग सुरुवात करूया. अति महत्त्वाची माहिती आहे. स्वामी भक्तांनो, सर्वांना काही ना काही समस्या असतात. आपण महाराजांची सेवा करतो पण फळ मिळत नाही, याचे कारण काय समजावे? पण देव्हाऱ्यातील देव तपासून घेतल्यास आणि देव्हाऱ्यात स्वामींचे अधिष्ठान केल्यास प्रत्येक प्रश्नांचे उत्तर आपणास मिळू शकतात, नवे मार्ग सापडू शकतो. करिता पुढील मी जी सेवा सांगणार आहे ती तुम्ही काळजीपूर्वक समजून घ्या आणि इतरांनाही जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. आपल्या हातात एक माणूस एक संसार उभा करण्याची सेवा स्वामी महाराजांनी व गुरु माऊलींनी दिली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त स्वामी सेवेकऱ्यांपर्यंत, तुमच्या नातेवाईकांपर्यंत, मित्रमंडळींपर्यंत शेअर करायला विसरू नका. स्वामी भक्तांनो, सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांची. नवीन श्री स्वामी समर्थ सेवेकरांनी श्री स्वामी समर्थ महाराजांची फोटो फ्रेम तातडीने तयार करून घेऊन ती देव्हाऱ्यात मध्यभागी गुरुवारी सकाळी साडेदहा ते आत स्थापन करून घोडदौड जेवणाचा नैवेद्य दाखवून अर्थात पंचोपचार पूजा करून सकाळची आरती म्हणावी. रोज नित्य पंचोपचार पूजा करून दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. घरातील नैवेद्यासाठी कडक नियम नाहीत. फक्त घरात कुणी जेवायचे आत नैवेद्य दाखवणे अथवा बाजूला काढून ठेवून नंतर दाखविणे. घरातील प्रत्येकाने अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करणे. माळ नसल्यास वीस मिनिटं जप करावा. तीन अध्याय श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत या ग्रंथाचे वाचन करावे. सकाळी वेळ मिळाला नाहीतर दिवसात केव्हाही वाचले तरी चालेल, फक्त खंड पडू देऊ नये. भक्तांनो, नैवेद्य दाखविताना अनामिकेने पाण्याचा भरीव चौकोन करून त्यावर नैवेद्याचे ताट ठेवावे व नैवेद्य दाखवण्यापूर्वी व दाखविल्यानंतर मुजरा करावा. नैवेद्यावर तुळशीच्या पानाने ओम प्राणाय स्वाहा म्हणत नैवेद्य दाखवावा. दोन्ही वेळेस सकाळ व संध्याकाळ नैवेद्य दाखवल्याशिवाय कोणीही जेवण करू नये. रात्री ताजे जेवण तयार केले नसल्यास महाराजांपुरता भात, दूध भात अथवा दूध साखर पोहे यांचा नैवेद्य दाखवावा.
पाळीचे चार दिवस कटाक्षाने पाळावे. नैवेद्य दाखविताना देव्हाऱ्यात निरांजन जळत असावी, निदान उदबत्ती तरी असावी. महाराज अथवा इतर देव अग्निसाक्षीशिवाय नैवेद्य स्वीकारत नाहीत. मी भक्तांनो, मी जे अगोदर जे सांगितलेलं आहे त्याप्रमाणे देव्हाऱ्यात महाराजांची सेवा सुरू असल्याशिवाय केवळ जप पारायणे करून फलप्राप्ती होत नाहीत. बाहेर महत्त्वाच्या कामास अथवा नित्याचे नोकरी धंद्यास जाताना महाराजांना तीन वेळा मुजरा करूनच उंबरठा ओलांडावा. बाहेरून घरात आल्यावर प्रथम हात पाय धुवून महाराजांना नमस्कार करून नंतर घरातील इतर कामे करावीत. झोपण्याच्या अगोदर घरात सर्वांनी महाराजांना मुजरा करून नंतरच झोपावे. सकाळी उठल्यावरही महाराजांना मुजरा करावा. स्वामी भक्तांनो, गंभीर समस्येप्रसंगी कुटुंबाने विधिवत संकल्प करून एकशे आठ श्री स्वामी चरित्र सारामृत पारायणे व बारा लक्ष श्री स्वामी समर्थ जप केल्यास समस्या निवारण होते. अगर समस्या निवारणासाठी मार्ग सापडतो. स्वामी भक्तांनो, रात्री झोपण्या अगोदर उदबत्ती लावून केलेल्या जपाची रक्षा अनामिकेने कपाळी सर्वांनी लावावी. त्या रक्षेचा वापर खाण्यात पिण्यात करावा व थोडी रक्षा खिशात पाकिटात ठेवावी. सेवेकरी मित्रांनो, गुरु माऊली म्हणतात, महिन्याकाठी दहा सेवेकरी घडवा. आपण हा व्हिडिओ दहा जणांना पाठवा. मार्गातील ही मूळ सेवा असून मागीलप्रमाणे सेवा केल्यास बरीचशी प्रश्न सुटतात, हा अनेकांचा अनुभव आहे. ही सेवारूपी ज्ञानगंगा जास्तीत जास्त सेवेकऱ्यांपर्यंत पोहोचवाल अशी अपेक्षा आहे. घरातील देव्हाऱ्याचे बाबत आपण मार्गाचा काय सूचना आहोत? प्रत्येक कुटुंबात घरात देवारा असणे आवश्यक असते. जरी मुलगा आई वडिलांपासून स्वतंत्र राहत असला तरी त्याचे स्वतंत्र देवारा घरी ठेवायला पाहिजे. ज्या घरात देवारा नाही ते घर स्मशानवत समजले जाते. कारण ईश्वर साक्षीने चाललेला संसार हा खऱ्या अर्थाने चतुर्भुजाचा संसार असल्यामुळे शांती समाधानाचा असतो. देवाऱ्याशिवाय म्हणजे ईश्वराधिष्ठात जो संसार नसतो तो चतुष्पादाचा म्हणजे पशुतुल्याचा संसार ठरतो. तेव्हा देव्हाऱ्याचे अस्तित्व घरात सुख शांतीसाठी आवश्यक आहे. कुटुंबाचे सर्व दैनंदिन व्यवहार ईश्वर साक्षीने व्हावेत.
देव्हाऱ्यात कुलदेवी, टाक, अगर मूर्ती, इष्टदैवत श्री स्वामी समर्थ, लंगडा बाळकृष्ण, नंदी नागाशिवाय शंकराची पिंड, काळ्या फत्तराची अगर पंचधातू, डावा सोंडेचा गणपती, पितळेचा अगर चांदीचा. देव्हाऱ्यात एकाच प्रकारचे दोन देव नकोत. एकाच देवाची मूर्ती व फोटो दोन्ही चालेल. कुलदेवता शिवाय दुसरी भिन्न देवी चालेल, पण दोन देवीपेक्षा जास्त देवी देव्हाऱ्यात नकोत. यंत्रे दोन तीन असले तरी चालतील. स्वामी भक्तांनो, बुडिताचे देव देव्हाऱ्यात पूजू नयेत. नवीन देव करून घ्यावेत. भगवान शंकराचा फोटो अगर मूर्ती पूजू नये, कारण भगवान शंकराचे सगुण रूप स्मशानातच तांडव नृत्य म्हणून स्वरूपात मानले जाते. संसारी माणसाने मारुतीच्या मूर्तीची पूजा देव्हाऱ्यात करू नये, कारण भगवान शंकराचे सगुण रूप स्मशानातच नृत्य रूपात मानले जाते. संसारी माणसाने मारुतीच्या मूर्तीची पूजा देव्हाऱ्यात करू नये, कारण भविष्यात त्या कुटुंबाचा वंशखंड होण्याची शक्यता असते. देव्हाऱ्यात शनीची मूर्ती अगर फोटो पूजेत असू नये, फार कष्ट होतात. देव्हाऱ्यात मुंजा पूजू नये. बाकीचे देव नंतर काम करत नाहीत. एकाच प्रकारचे दोन देव असले तर त्यापैकी एकही देव काम करत नाहीत. देव्हाऱ्यात गायत्री मातेची पूजा करू नये, कारण शिवता शिवत पाळणूक कडक असते. नित्यपूजेत न ठेवता देवघरात उंचावर फोटो असला तर चालतो. कालभैरवनाथांचा फोटो मूर्ती देव्हाऱ्यात पूजू नये. ते यम आहेत व स्वभाव कडक आहे. देव्हाऱ्यात उंचावर फोटो लावला तरी चालेल. स्वामी भक्तांनो, देव्हाऱ्यातील पूजेची मूर्ती तीन इंचापेक्षा कमी उंचीची असावी. भंगलेली, माशी लागलेली देव तात्काळ बदलावे. सापडलेले व बक्षीस मिळालेले देव देव्हाऱ्यात पूजू नयेत. गुरु शिष्याची पूजा देव्हाऱ्यात करू नये. शिष्याचा कोप होतो. कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तीच्या घराच्या देव्हाऱ्यात पितर असावेत. देवाचे मूर्ती शोभेसाठी शोकेशमध्ये ठेवू नये. ते देव त्या कुटुंबाची शोभा करतात. देव्हाऱ्यात सकाळ संध्याकाळ नित्याचे जेवणाचा नैवेद्य द्यावा. देव्हारा ईशान्य कोपऱ्यात असावा. स्वामी भक्तांनो, प्रत्येकाला काही ना काही समस्या असतात. त्या समस्येचा मूळ कार्यभाव हा चुकीचे देव असणे किंवा देव पूजणे असा आहे. त्यामुळे या पद्धतीने सेवा केल्यास सेवेकऱ्यास हमखास यश लाभते, यात तीळ मात्र शंका नाही. स्वामी भक्तांनो, हे सेवारूपी ज्ञान आपल्या जवळ न ठेवता आपल्या जवळच्या सर्व मित्र ग्रुप जास्तीत जास्त शेअर करा. ही सेवा कळाली म्हणजे स्वामी महाराज व परमपूज्य गुरुमाऊली खात्रीने करतील. स्वामी भक्तांनो, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, कारण ही सेवा प्रत्येक ठिकाणी प्रत्येक सेवेकरांनी करायला हवी. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. धन्यवाद.